आज सकाळपासून चाकूर अहमदपूर असा दौरा मी आमच्या सगळ्या पक्ष कार्यकर्त्यासोबत करत आहे आणि मन उद्विग्न करणारी ही परिस्थिती शेतकऱ्यांची पाहायला ह्या भागामध्ये मिळत आहे. खरं तर म्हणजे मागच्या 3 आठवड्यापासून सातत्यानं अतिवृष्टीमुळं हा आपला परिसरच नव्हे तर कंप्लीट मराठवाडा, सोलापूर, धाराशिव आणि आजूबाजूचा सगळा परिसर हा प्रचंड परेशानीमध्ये आहे आणि विशेषतः शेतकरी यामध्ये सगळ्यात जास्त हतबल झालेला आहे. शेतकऱ्यांचं सगळं जे काही खर्च करण्याचं म्हणजे नियोजन होतं ते सगळा खर्च करून झालेला होता आणि पिकं काढणं बाकी होतं फक्त. जेव्हा की हातातोंडाशी आलेला हा घास ह्या अतिवृष्टीनं शेतकऱ्याचा हिरावून नेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी नदी, नाले, ओढे याच्या बाजूला असलेल्या जमिनी सगळ्या खरडून गेलेल्या आहेत. अक्षरशः काही ठिकाणी तर जमीन होती का नव्हती असा प्रश्न या जमिनीकडे बघितल्यानंतर पडतो. अशा परिस्थितीमध्ये मायबाप सरकारकडून शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा सरकारकडनं पूर्ण केली जात नाही, हे मोठं दुर्दैव आहे. आजच्या परिस्थितीमध्ये पंजाब सरकारनं सुद्धा हेक्टरी अशा अतिवृष्टीमुळं हेक्टरी 50,000 रुपयाची मदत शेतकऱ्यांना जाहीर केलेली आहे. आमची मागणी आहे की महाराष्ट्र सरकारनं सुद्धा ही 50,000 हेक्टरी मदत देऊन शेतकऱ्यांचे डोळे पुसण्याचं काम सरकारनं करावं. आज दिवाळी आहे, दसरा आहे, अशा परिस्थितीमध्ये कित्येक संसार आज उघड्यावर आहेत, कित्येक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, कित्येकांच्या घराची पडझड झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम सरकारनं करावं अशी आमची विनंती आहे. मी स्वतः खासदार म्हणून पंतप्रधानांना पत्र लिहिलेलं आहे, मी स्वतः खासदार म्हणून गृहमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त मदत महाराष्ट्र सरकारला त्यांनी करावी, जेणेकरून महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
झालेला शेतकरी, हतबल झालेला शेतकरी आणि वाढत्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या, या बाबतीत महाराष्ट्र सरकार तर गांभीर्याने घेत नाही, मात्र केंद्र सरकार आणि त्यातला आपण एक भाग म्हणून काय त्यासाठी काही विशेष सरकारशी बोलणार?
दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की ह्या सरकारनं वर्षानुवर्ष शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, शेतकऱ्यांना म्हणजे सधन करू अशा पद्धतीच्या घोषणा वारंवार या सरकारनं केलेल्या आहेत. पण दुसरीकडं पद्धतशीरपणे शेतकऱ्यांची एक प्रकारची म्हणजे लूट ह्या सरकारनं विविध माध्यमातून, मग पहिलं GST मधून असो, MSP मधून असो, ह्या सगळ्या माध्यमातून वाढलेल्या भावामधून असो, म्हणजे शेती अवजार असतील, खतं असतील, बी बियाणं असतील, यांच्या वाढलेले जे भाव आहेत ह्या सगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना उलट लूट करण्याचं काम ह्या सरकारनं केलंय. शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम ह्या सरकारनं कधी केलेलं नाही. हे मोठं दुर्दैव आहे. वारंवार लोकसभेमध्ये आमचे बरेच खासदार सातत्यानं मागणी करत असताना, शेतकऱ्यांसाठी MSP ची मागणी करताना, शेतकऱ्यांसाठी वाढीव भावाची मागणी करत असताना काही ठराविक धंदांडग्यांना फायदा करून देण्यासाठी जे आयात निर्यातीचे धोरणं आहेत त्या धोरणामध्ये चुकीचे धोरणं घेऊन शेतकऱ्यांना सोयाबीन सारख्या म्हणा, कापसासारख्या म्हणा, या पिकांना भाव न देण्याचं काम हे सरकार करत आहे आणि हे खरंच दुर्दैव आहे.
जिल्ह्यात पूर परिस्थिती असताना काही सामाजिक माध्यमावर खासदार कुठे गेले असा प्रश्न विचारला गेला आहे. आपलं या बाबतीत काय मत आहे?
खासदार म्हणून सातत्यानं मागच्या 3 ते 4 आठवड्यापासून मी मतदारसंघात आहे. मधल्या काळामध्ये नेमकं अतिवृष्टी चालू असताना माझी दिल्लीला एनर्जी कमिटीची बैठक असल्यामुळं मला 3-4 दिवसासाठी तिकडं दिल्लीला जावं लागलं होतं. नेमकं त्याच काळामध्ये ह्या लोकांनी ओरड चालू केलेली आहे. नाहीतर ढोरसांगवीला शेतकरी वाहून गेल्यानंतर पहिला जाणारा लोकप्रतिनिधी मी आहे. त्यानंतर धडकनाळ बोरगावला उदगीर तालुक्यामध्ये घरात पाणी शिरल्यानंतर, जमिनी वाहून गेल्यानंतर पहिला भेट देणारा लोकप्रतिनिधी मी आहे. लोहा कंधारमध्ये जाणारा लोकप्रतिनिधी मी पहिला लोकप्रतिनिधी आहे. लोहा कंधारमध्ये पाणी गावामध्ये घुसलं, लोह्यामध्ये घुसलं, कंधारमध्ये घुसलं तेव्हा पहिला जाणारा मी आहे. पण काही विरोधकांना केवळ हे पाहिजे की विरोध दाखवायचा कसा, तर त्यासाठी काही लोकांनी हे चालवलेलं षडयंत्र आहे. आणि मी सातत्यानं लोकांच्या समोर सातत्यानं उपस्थित राहणारा मागच्या 70 वर्षातला पहिला खासदार आहे म्हणलं तरी चुकीचं होणार नाही. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा, मी रोज लोकांसाठी उपलब्ध आहे.
सर, आपल्या निधीमधून आपण या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना किंवा इथल्या पूरग्रस्तांना काय आर्थिक मदत जाहीर करणार?
आर्थिक मदत देण्यासारखी निधी खासदाराकडे कुठलीच नसते आणि इंडिव्हिज्युअल मदत ही खासदारांकडनं आर्थिक खासदार निधीतून करता येत नसते.
आपल्या खासदार निधीमधून आज आपण बघत असलेला पूल जे आहे ते आपण हे पूल करून देणार?
मी खासदार निधीमधून नाही, पण पालकमंत्र्याच्या माध्यमातून, कारण खासदार निधी 12 तालुक्याला 4 कोटी आहे हो. एक हे पूल रिपेअर करायला 50-50 लाख रुपये लागणार आहेत.
नदी नाले सरळीकरण
म्हणजे आणि शेकडो पूल खराब झालेले आहेत जिल्ह्यामध्ये, शेकडो पूल, हाच पूल नाही. तर याच्यासाठी एक वेगळं म्हणजे नियोजन करण्याची गरज आम्ही पालकमंत्र्यांना बोलून दाखवलेली आहे.
पूर परिस्थिती निर्माण होण्याचे अनेक कारण, त्यामध्येच एक नाला सरळीकरण असेल किंवा त्याचे रुंदीकरण असेल किंवा भरण्याचं काम असेल, तर ह्या तक्रारी अनेक आहेत.
नदी खोलीकरण.
मात्र त्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून यासाठी काही विशेष योजना राबवणार आहात?
नाही, आता ह्याच्यामध्ये नाला सरळीकरण असेल, खोलीकरण असेल, हे सगळे जे विषय आहेत हे विषय हे राज्य सरकारचे विषय आहेत आणि ह्या वेगवेगळ्या विषयासाठी केंद्र सरकारची मदत मिळू शकते राज्य सरकारला, पण केंद्र सरकार इथं येऊन ते काम करू नाही शकत. त्यामुळं हे काम राज्य सरकारलाच करावं लागेल. त्यासाठी केंद्राकडं राज्य सरकारच्या वतीनं एक मागणी पॅकेजची करता येऊ शकते आणि तशा प्रकारची मागणी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्र्याकडे करावं, कारण हे दोन्ही सरकार त्यांचीच आहेत. आम्ही फक्त मागणी करू शकतो आणि वाट बघू शकतो. शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन हे सरकार सत्तेत आलेलं आहे. या सरकारची जबाबदारी आहे की शेतकऱ्यांना ज्या पद्धतीचं आश्वासन यांनी दिलं ते पद्धत त्या त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि अक्षरशः हे सरकार अशा इतक्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करत नाही. ही घोर फसवणूक शेतकऱ्यांची या सरकारच्या वतीनं केली जात आहे आणि जनता याचं उत्तर नक्कीच पुढल्या काळामध्ये या सरकारला देईल.
शेतकऱ्यांच्या मताची किंमत आता या देशामध्ये उरली नाही असं आपल्याला म्हणायचं आहे.
तसंच धोरण सरकारचं शेतकऱ्यांच्या बाबतीत सातत्यानं राहिलेलं दिसत आहे. मागच्या आज 11 वर्षापासून 12 वर्षापासून हे सरकार सत्तेत आहे आणि कुठलेही सरकार शेतकरी ह्या म्हणजे ह्या सरकारच्या वतीनं, केंद्र सरकारच्या वतीनं विशेषतः कुठलंही शेतकऱ्यांना सपोर्ट देईल असं मोठं धोरण कुठलंच डिक्लेअर केलेलं नाही आतापर्यंत.
लातूर जिल्ह्याचे खासदार म्हणून
आपल्या जन्मात तर पहिल्या वेळेस आहे.
मी 3 जिल्ह्याचा आज दौरा करत आहे. सातत्यानं सगळ्या परिसरातल्या झालेल्या नुकसानीची पाहणी करत आहे. ह्या नुकसानीची पाहणी करत असताना सुद्धा आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण 64 आमचे जे जिल्हा परिषद गट आहे या गटामध्ये काँग्रेसनी टीम नेमलेली आहे कार्यकर्त्यांची आणि त्यांच्या मार्फत सर्वे करण्याचं काम हे आमचा पक्ष करतोय आणि आम्ही हे सगळं डाटा घेऊन आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं मुख्यमंत्र्याकडे हे सादर करणार आहोत. आणि हे सादर करून जर सरकार काही आम्हाला न्याय देत नसेल तर मग हे राज्यपालाकडे नेऊन आम्ही न्यायाची मागणी करणार आहोत. आता याच्यामध्ये विरोधी पक्षाची जी जबाबदारी आहे ती आम्ही प्रामाणिकपणे शेतकऱ्याच्या भल्यासाठी पार पाडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत आहोत.
आपल्या जन्मात तर पहिल्या वेळेस आहे.
जिल्ह्याचे आपण लोकप्रतिनिधी आहात. या जिल्ह्यामध्ये तब्बल 45 शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या वगैरे केलेल्या आहेत. तर त्यासाठी आपण काय केंद्राकडनं वगैरे विशेष पॅकेज वगैरे काही होणार आहात आणि शेतकऱ्यांची आत्महत्या तरी आता जी पूर्ण पूरस्थिती तर संपलेली आहे, पण ह्याच्यानंतर जे काही शेतकऱ्या ओढवणार
आपल्या जन्मात तर पहिल्या वेळेस आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून काय करणार?
ओके, मग एकच वेळेस.
तुम्ही ह्या सगळ्या आत्महत्याचा जर एक विचार केला तर यामध्ये आर्थिक टंचाई शेतकऱ्याची ही मूळ कारण आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या आत्महत्येमागे. आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागं आज आपला परिसर जर बघितला तर ह्या परिसरामध्ये 90% 80% शेतकरी हे सोयाबीन उत्पादक आहेत आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा भाव हेच सरकार म्हणत होतं सत्तेत आल्यावर आम्ही 10,000 करू, 9,000 करू, 8,000 करू. पण आज 14 वर्षापासून, 2014 पासून, 15 वर्षापासून जवळजवळ, म्हणजे जवळजवळ 11 वर्षापासून ह्या सरकारनं ह्या भावामध्ये म्हणजे आज उलट 4200 4300 असलेलं सोयाबीन शेतकऱ्यांना 3500 3300 3600 रुपयांनी विकायची वेळ आहे. आणि कसा शेतकरी वर येईल आणि कसा शेतकऱ्याच्या आत्महत्या कशा थांबतील हा खरा प्रश्न आहे. यासाठी सरकारकडं वारंवार विरोधी पक्ष म्हणून आम्ही सातत्यानं सरकारकडे मागणी करत आहोत शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, तरी सुद्धा हे मायबाप सरकार डोळे उघडायला तयार नाही. हे सरकार हे धंद्याचं सरकार आहे, हे इंडस्ट्रियलिस्टला मदत करणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांची कोणीही दखल घ्यायला तयार सरकार केंद्र सरकारच्या पातळीवर नाही, राज्य सरकारच्या पातळीवर नाही. हे ह्या देशाचं दुर्दैव आहे.